नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ताकचा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत आणि मसाला ताक कसा बनवायचा तेही पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ताकचा मसाला बनवण्यासाठी मी इथे 3 चमचे जिरे घेतलेली आहेत, 2 चमचे धने, 2 चमचे ओवा. इथे मी सुकलेले पुदिन्याची पालं घेतलेली आहेत. तुमच्याकडे पावडर असेल तर तुम्ही ती 1 चमचा घेऊ शकतात. 10 ते 12 काळी मिरी, अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे, 1 चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा सुंठ पावडर घेतलेला आहे. मी सुंठला बारीक करून घेतलेला आहे. तर मी इथे या पोह्याच्या चमच्याचा वापर केलेला आहे. तुम्ही वाटीचा किंवा मग मोठा चम्मच असेल त्याचाही वापर करू शकता. आता मी इथे एक कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. आता यामध्ये आपण जिरे घालून घेणार आहोत, काळे मिरेही घालून घेणार आहोत, धने, ओवा आणि पुदिन्याची पानंही आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. आता यांना आपल्याला लो फ्लेमवर एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे. जास्त याला आपल्याला भाजायचं नाही किंवा करपू द्यायचं नाही, सतत याला असं हलवत राहायचं आहे. मसाल्यांचा छान असा वास यायला लागलेला आहे. आता आपण यांना एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे सगळे मसाले आपण काढून घेतलेले आहेत आणि यांना नॉर्मल आपल्याला गार करून घ्यायचं आहे. मसाले जेवढे व्यवस्थित भाजलेले असतील तेवढा आपला मसाला हा जास्त दिवस टिकेल. मसाले आपले नॉर्मल गार झालेली आहेत. आता आपल्याला यांना मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि यांना बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपले मसाले छान असे बारीक झालेले आहेत. आता यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेलं सुंठ घालून घेणार आहोत, त्याचबरोबर काळं मीठही घालून घेणार आहोत आणि हिंग घालून घेणार आहोत. आता यांनाही आपल्याला परत फिरून घ्यायचं आहे. तर इथे आपले छान असे मसाले बारीक झालेले आहेत. आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण या मसाल्याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घेणार आहोत. हा मसाला जवळपास 2 महिने व्यवस्थित टिकतो. जर यामध्ये आपला ओला हात लागला नाही किंवा पाण्याचे काही थेंब गेले नाहीत तर 2 महिने आरामशीर हा मसाला आपला टिकतो. आता आपण ताक बनवणार आहोत. आता मी इथे एक बाउल घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकून घ्यायची आहे. दही आपल्याला फ्रेश घ्यायची आहे, जास्त आंबट दही घ्यायची नाही.
आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा तयार करून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा साधं मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला आता रहीने आपल्याला व्यवस्थित घुसळून घ्यायचं आहे. दही आपली छान अशी घुसळली गेलेली आहे. आता यामध्ये आपण माठातलं थंडगार पाणी 3 वाटी घालून घेणार आहोत. तुम्ही यामध्ये फ्रीजचं पाणी घातलं तरी चालेल. आता यालाही आपल्याला व्यवस्थित घुसळून घ्यायचं आहे. आता यावर आपण बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि याला परत मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तयार झालेलं आहे आपलं थंडगार मसाला ताक. तर इथे तयार आहे आपले मसाला ताक आणि त्याचा मसाला. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे व्हिडिओज अपलोड केल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. Thank you.